नारायणगाव शहरात मते बेकरीसमोर एका महिलेच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा अयशस्वी प्रयत्न दुचाकीवर आलेल्या दोन चोरट्यांनी केला. मात्र हा प्रयत्न अपयशी ठरलाय. ही घटना जवळच असलेल्या CCTVमध्ये कैद झाली आहे. बुधवारी ते 27 मार्च रोजी 4 वाजण्याच्या सुमारास एक महिला जुन्नर रस्त्याने जात असताना मोटारसायकलवरून समोरून येणाऱ्या दोन चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा प्रयत्न केला. या महिलेच्या गळ्यात ओढणी असल्यामुळे चोरट्यांना दागिने पळवण्यात अपयश आले. दरम्यान ज्येष्ठ महिला, युवती यांच्या गळ्यातील दागिने मोटारसायकलवर येऊन झडप घालून पळवून नेण्याचे प्रकार वाढल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. असाच प्रकार जुन्नर शहरातील कल्याणपेठ येथे शुक्रवारी 29 मार्च रोजी घडला. या पार्श्वभूमीवर सर्वांनी दागिने घालताना पुरेशी काळजी घेणे गरजेचे आहे. मात्र नारायणगाव व जुन्नरमध्ये पोलिसांचा वचक राहिला नसल्याने गुन्हेगारी वाढल्याचे बोलले जात आहे.